रणसंग्राम लोकसभेचा दोन हजार एकोणावीस या संदर्भात आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघात इथं जनमताचा कौल घेण्यासाठी शिरूर बस स्टँड परिसरात आपण इथं आलो आहोत. आपल्याबरोबर इथं काही फळ विक्रेते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की शिरूर मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने काय विकास झालेला आहे. या संदर्भात आपण त्यांनाच विचारू. इथं शिरूर मतदारसंघामध्ये विकास झालाय का?
हो, झाला आहे ना.
झालाय. इथं जे खासदार आहे, विद्यमान खासदार, त्यांच्याबाबत आपल्याला काय वाटतंय?
हां, यंदा तेच निवडून येणार बहुमताने, काही विषय नाही.
बरं, पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान कोण असावा असं आपल्याला वाटतंय?
मोदी.
तर एकंदरीत आता आपल्याबरोबर काही फळ विक्रेते होते, त्यांनी सांगितलं देशाचा पंतप्रधान हा मोदी पाहिजेत आणि इथं ग शिरूर मतदार लोकसभा मतदारसंघाचा विकास हा झालेला आहे. आपल्याबरोबर दुसरे काही ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ की खऱ्या अर्थाने तुमच्या शिरूर मतदारसंघाचा विकास झालाय का?
आमच्या शिरूर मतदारसंघाचा विकास म्हणजे त्या अर्थाने पाहिलं गेलं तर खासदार लेवल किनी नाही तर आमदार लेवल किनी आणि नगरपालिका लेवल लेवल किनी असं झालेलं आहे. आणि आमचं असं मत आहे की नाही राज्य सरकारमध्ये मोदी सरकार असावी, परंतु इथले जे खासदार आहे शिवसेनेचे ते पण आम्हाला असं वाटतं योग्य आहे, नाही असं नाही, परंतु पाहिजे तसा त्यांच्याकडनं विकास नाही असं आमचं म्हणणं आहे.
इथं आता एक शिरूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीतर्फे अमोल कोल्हेंना उतरवण्यात आलेलं आहे, त्यांच्याबाबत आपल्याला काय वाटतं?
अमोल कोल्हे हे असं तर आम्हाला वाटतं हे सेलिब्रिटी आहात, ते एक हिरो आहात, त्यांनी त्यांच्या पद्धतीनेच करावा, परंतु आढळराव हे व्यक्तिमत्व खूप चांगले आहे आणि आधीपासून आहे, परंतु त्यांना विकास कामांसाठी इथं पाहिजे तशी साथ भेटत नाही, म्हणून ते इथं विकास काम करू शकत नाही असं आम्हाला वाटतं.
मग एकंदरीत आपली पसंती कोणाला आहे?
माझी पसंती ती माझी आवड म्हणजे आढळरावच आहे.
साहेब एकच कार्यकर्ता माझ्या आवडीने शिवाजीराव आढळराव दादा पाटील यांनी खेड तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगावमध्ये बहुत चांगली कामं केलेली आहे. फक्त घाटाची बैलाची कामं फक्त सरकारने त्यांना सपोर्ट केला नाहीमुळं फक्त दादा फक्त थोडे खचलेले, फक्त अडचण.
मला एक सांगा, शिरूर मतदारसंघामध्ये बैलगाडा शर्यत याबाबत संसदेमध्ये असेल, राज्यसभेमध्ये तुमचे प्रश्न मांडले, याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
ते दादा आमच्याकरता, शेतकऱ्यांकरता, या गरिबांकरता दादा आयुष्य लढत आहे. पण अमोल कोल्हे आले हे निवडून येणार नाही. जनतेकरता हमेशा तुळजाभवानीच्या आणि शिवाजी महाराजांच्या कृपेने ते निवडून येणार नाही. फक्त दादाला मत करा, फक्त चांगल्या करता दादाला मत करा, फक्त अमोल कोल्हेला मत करू नका. फक्त हेच माझे फक्त आव्हान आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मत अजिबात देऊ नका. शिवाजीराव आढळला फक्त अजून पाच वर्ष सत्ता द्या. फक्त जुन्नर तालुका, खेड तालुका, हे शिरूर तालुका, आंबेगाव हे शिवाजीराव आढळराव सुधरून टाकतील. फक्त हे फक्त.
दुसरे फळवाले त्यांच्याकडून जाणून घेऊ क्या नेमकी त्यांना काय वाटतंय, मग पंतप्रधान कोण असावा?
पंतप्रधान मोदीच हवेत.
बर, तुमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय का?
असं विकास झालेला आहे. मग आढळराव दादांनी विकास केलेला आहे. रस्त्याची वगैरे कामं मोठमोठी त्यांनी मंजूर केलेली आहेत. भरपूर योगदान आहे त्यांचं इथे.
आता इथं राष्ट्रवादीतर्फे अमोल कोल्हेंना इथं तिकीट देण्यात आलंय, त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आज तिकीट दिलेलं आहे त्यांना, पण आता कसं आहे, त्यांचं जास्त परिचय नसल्यामुळे इकडं असं आहे, परिचय नाही त्या माणसाचा. जरी टी व्हीला जरी त्यांची ही मालिका असली तरी एक एवढा परिचय नाही आहे त्यांचं. ती पाच दहा वर्ष बघू अजून यांना काय होतंय ते, चालू दे यांचं सरकार अजून.
हा, आता खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाने इथं जनता त्रस्त आहे. आता आपण माझ्याबरोबर जे इथं स्थानिक कार्यकर्ते त्यांचा इथं फळ विक्रेत्याचा व्यवसाय, इथं टरबूज विकू उन्हाळ्याच्या दिवसात टरबूज विकून आपला व्यवसाय करत आहे, त्यांना काय वाटतंय नेमकी त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. तुम्हाला पंतप्रधान कोण हवाय?
मोदी.
मोदी. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय का?
झालाय.
आता जे इथं अमोल कोल्हेंना राष्ट्रवादीतर्फे इथं उमेदवारी देण्यात आले, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
नाही येऊ शकत आढळरावजी.
आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडूनच आपण सर्व प्रश्नांची, बाकीच्या उरलेल्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. तुम्हाला इथं जो उमेदवार देण्यात आलाय राष्ट्रवादीतर्फे अमोल कोल्हे, याबाबत काय वाटतंय?
एकदम चांगला निर्णय आहे. स्वच्छ आणि कोरी पाटी असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि देशभर मोदींनी जी गेल्या वेळेला आश्वासनं दिली ती त्या लोकांना सगळे फसवणूक झाल्यासारखी प्रतिक्रिया आज लोकांच्या पायातून रक्त आलं, लोकांना रस्त्यावर यावं लागलं, सगळ्या जाती धर्माचे मोर्चे निघाले, प्रचंड देशामध्ये भयावह परिस्थिती निघाली, कोणी काय खावं काय खाऊ नये इथपर्यंत निर्णय केले. देवाधर्माच्या नावावर मंदिरांसाठी करोडो रुपये खर्च केले, पण गरीब शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाही, हुंडाबळी थांबल्या नाही. म्हणून अमोल कोल्हे हे शंभर टक्के निवडून येतील. एक चांगला स्वच्छ उमेदवार दिलेला आहे. तीन वेळा शिवाजी महाराज झाले, आता एकदा संभाजी महाराज, अशी प्रतिक्रिया आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते.
एकंदरीत यांनी सांगितलं का संभाजी महाराज पाहिजेत, परंतु एक अभिनेता आणि एक राजकारणी ह्या दोघांमध्ये आपण कसं बघतात?
आता अनेक अभिनेत्यांना यापूर्वी मोठ्या मोठ्या पक्षांनी उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. हेमा मालिनी भाजपाने दिल्या, मुंबईमध्ये काही गोविंद निवडून आले, तिकडे अमिताभ बच्चन, जयाप्रदा आल्या. त्यामुळं अभिनेते म्हणून महाराष्ट्राच्या संभाजी महाराजांची प्रतिमा चांगली आहे आणि एक चांगला अभिनेता जर येत असेल तर तो राजकारणामध्ये सुद्धा चांगलं करू शकतात. असं काय
शि शिरूर मतदारसंघ म्हटलं की आढळरावांचा गडकिल्ला, शिवसेनेचा गडकिल्ला समजला जातो. मग असं असताना आढळरावांनी मागच्या पंचवार्षिकला शरद पवारांना देखील आव्हान केलं होतं. शरद पवारांनी सुद्धा इथं उभं राहण्याला नकार दिला होता, परंतु शरद पवारांनी म्हणजे अमोल कोल्हेंना टार्गेट करून इथं उभं केलंय असं मला वाटतंय.
नाही, तुमचं मत असेल तसं, परंतु पवार साहेब एक देशाचे नेते आहेत मोठे. काही काळ पंतप्रधान पदावर त्यांचं नाव असायचं चर्चेत. मोदींचं गेल्या वेळेला लाट निर्माण झाली, म्हणजे मोठे उद्योजक अंबानींसारखे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. चार पाच मोठ्या राज्यांनी बीजेपीला साथ दिली म्हणून मोदींची लाट तयार झाली. अख्ख्या राष्ट्रभर नव्हती ती काही परिस्थिती आणि आजही तशी नाही. आज जरी मोदींचं किंवा भाजपचं काही लोक म्हणत असले, सामान्य लोकांचं आहे म्हणणं तसं, परंतु आजही देशभरामध्ये तीन चार राज्यांच्या वेगळ्या निवडणुका आल्या, वेगळे निकाल आले, कर्नाटकमध्ये वेगळे आले. त्यामुळं आज परिस्थिती बदललेली आहे आणि पवार साहेबांच्या सारखं एक राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व पुणे जिल्ह्याला लाभलं म्हणून आमच्या एम I D C आली शिरूरची, इथल्या लोकांना रोजगार आहेत. आता तरुण पोरं विसरले, कारण निवडणुका बाजारू झाल्या, महाग झाल्या, म्हणजे मोठमोठे उद्योजक राजकारणामध्ये आले, त्यांनी मोठा खर्च केला, त्याच्यामुळं बाजारू कार्यकर्त्यांची संख्या आज रोजगारावर हजार पाचशे रुपये, दोनशे रुपये असे पाहायला मिळतात. विचार या मतदारसंघात किसनराव बाणखेलेंसारखे कार्यकर्ते निवडून यायचे लोक वर्गणी करून, तशा आज अमोल कोल्हेंना वर्गणीची बातमी आज वाचली असेल लोकांनी. म्हणजे चांगलं चांगलं आहे माझं व्यक्तिगतमध्ये की ते चांगलं उमेदवार आहे, काम करतील ते.
एकंदरीत आता आपण सांगितलं की लोकवर्गणीतून अमोल कोल्हेंना वर्गणी काढून निवडणूक लढवतात, परंतु मग मला एक सांगा, ह्या लोकसभा मतदारसंघाचा आढळरावांनी खऱ्या अर्थाने विकास केलाय का? मग
आढळराव दादांनी पण त्यांच्या अगोदरचे जे खासदार होते त्या तुलनेत त्यांनी पण चांगलं काम केलं. तीन वेळा लोकांनी त्यांना संधी दिली, म्हणजे मी पण त्यांना मतदान दिलं. पण लोकशाहीमध्ये एवढा मोठा खर्च होतो तर बदल झाला पाहिजे, तर ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला साजेसं होईल. आणि आजकाल मोठे मोठे लोक घराण्याशाही आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे स्वच्छ नवीन पार्टी, नवीन उमेदवारांना आपण साथ द्यायला पाहिजे.
हा नाही, मग आपण सांगितलं की बदल हवा आहे, परंतु बदल मतदारसंघात हवा आहे की राज्य देशात हवा आहे?
सगळीकडेच बदल हवा आहे. लोकशाहीमध्ये तीस तीस लोक जर सारखी आली तर मग त्या निवडणुकांना काही महत्त्व राहत नाही.
मग मग गेली सत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, गेल्या साडेचार वर्षापासूनच सरकार बदलले, मग सत्तर वर्षाचा विचार आणि साडेचार वर्षाचा विचार आपण या दृष्टीनं आपण कसं बघता?
आता ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य झाल्यावर काँग्रेस आलं, लाटती चळवळ होती एक, सत्तेवर आले पंडित नेहरू, त्यांची इंदिरा गांधी कन्या असेल पुढे, त्यांनी काहीच केलं नाही असं आपण म्हणू शकत नाही. त्यांनी साधं सापराचं घर का होईना या देशात बांधलं असेल, त्यावेळची परिस्थिती लाईट नव्हते, बरेच प्रश्न होते. त्यांनी केलेल्या कामानंतर सत्याहत्तरला लाट आली जनता दलाची, जनता पक्षाची, एक वेगळं सरकार आलं पहिल्यांदा देशात. आणि नंतर मग यांनी रामाचं नाव घेऊन वगैरे, आता अडवाणींची काय परिस्थिती आहे, ज्यांनी भाजप पक्ष वाढवला रामाच्या नावावर, राम मंदिरावर, त्या दोन खासदार द्यायचे, अडवाणींनी ते बांधलेला पाय, आज त्यांची परिस्थिती काय?
म्हणजे आज म्हणून परत एकदा आम्ही काँग्रेसला मध्ये असं म्हणत नाही, पण अमोल कोल्हे एक व्यक्तिमत्व स्वच्छ आहे आणि पुणे जिल्ह्यात दादांना आपण तीन वेळा संधी दिलेली आहे, त्यामुळे बदल असेल.
मग मग देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं आपल्याला वाटतंय?
देशाचा पंतप्रधान लोकशाहीच्या मार्गाने ठरवावा. काँग्रेसचे राहुल गांधी नवीन आहेत, पवारसाहेब आमचे झाले तरी आम्हाला अभिमान आनंद वाटेल, कारण यशवंतराव चव्हाणानंतर महाराष्ट्राला एवढा मोठा नेता भेटलेला नाही. तर ते जरी होत असतील किंवा ममता बॅनर्जी हो, कोणी हो, म्हणजे पण बीजेपी मोदी नको आता, मोदी बास
मग मग राहुल गांधीच का?
ते नाही म्हणत आम्ही, राहुल गांधीच का असंही नाही म्हणत.
नाही, मग राहुल गांधींनाच का निवडून दिलं पाहिजे पदावर बसवावं?
तरुण आहेत, युवक आहेत, पंतप्रधानपदी चांगलं काम करू शकतात, पण त्यांच्यापेक्षा अनुभवी पवार साहेब आहेत, ममता बॅनर्जी आहे, तिकडं मायावती आहेत, तिकडं उत्तर प्रदेशचे अखिल अखिलेश आहेत.
नाही नाही, पण आपण जितके नाव घेतले एवढ्यांनी बी निवडणुकीत घेतलेली. मग असं असताना ते जर लोकसभेवरच निवडून गेले नाही तर मग पंतप्रधान कसा होणार?
नाही नाही, यांनी निवडणुकीतून माघार नाही घेतली. आता युपीमध्ये आज तुम्ही पाहिलं असेल का मोठी सभा झाली ऐतिहासिक, म्हणजे मोदींच्यापेक्षा मोठी सभा या दोघांची झाली, बी एस पी आणि एस पीची.
मायावतीने तर माघार घेतलेली नाही, लोकसभेला त्या स्वतः उभ्या नाही, शरद शरद पवार स्वतः उभे नाही, मग मग नाही मग पंतप्रधान ते कसे होणार?
नाही आहे ना लोकसभेला त्यांचे सीट्स आहेत. स्वतः राज्यसभेवर राज्यसभेवर चालतं ते, त्याच्यात काय अडचण नसते, पंतप्रधान होऊ शकतात. मनमोहन सिंग कुठं लोकांमधून निवडून आले, असं काय नसतं. पंतप्रधान होण्यासाठी लोकांमधूनच निवडून आलं पाहिजे असं काय नाही. आणि शरद पवार हे लोकांमधले नेते आहेत, मनमोहन सिंग लोकांमधले नेते नसून हा त्यांच्याकडे विजन होतं म्हणून त्यांना ते पंतप्रधान झाले. म्हणजे असं काही नाही की लोकांमधूनच निवडून आलं पाहिजे.
आता आपल्या बरोबर दुसरे ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला पंतप्रधान कोण व्हावं असं आपल्याला वाटतंय?
कुठल्या बाबतीत? आता जनता ठरवेल त्यावेळी.
धन्यवाद. नरेंद्र मोदींना एकच आवाहन करतो, या सरकारमध्ये नरेंद्र मोदींनी उभं राहावं फक्त. धन्यवाद. शेतकऱ्यांना जो रोजगार आम्ही नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस हे सहकार्य चांगले करतात, त्यांना पाच वर्ष अजून सत्ता द्या. हे अजून देशाबद्दल निवडून टाकतील. देशांना आत्ता जे बेचाळीस दहशतवादी मेले त्यांच्याकरता अतिशय चांगलं होणार आहे. हे लोकांना फक्त गैरसमज आहे. फक्त शिवसेना भाजप एकत्र आल्यामुळे हे भाजप आणि काँग्रेस हे फक्त अडचण देऊ शकते. फक्त हे छगन भुजबळ झाले, शरद पवार झाले, त्यांना काहीच करता आलं नाहीये. फक्त एकच संधी द्या मोदी मोदी सरकारला, त्या अति चांगले करतील. आणि शिवाजी दादांना अजून फक्त आहे ना एकच फक्त आहे ना निवडून द्या. शिवाजी दादा फक्त एक एकच वर्षामध्ये सहा महिन्यात बैलगाडा चालू करणार हे माही फक्त माझी क्वालिटी आहे, फक्त बाकी काही नाही. फक्त मी फक्त त्यांचा एक खेड तालुक्यामधला फक्त एक सामान्य माणूस किरण पांडुरंग वेताळ हे फक्त मी शिरवलीमधला राहणार, शिरवली खेड तालुका जिल्हा पुणे. फक्त मी यांच्याकरता आहे ना अतिशय उपयोग खूप चांगलं काम करतो. यांचे चांगली कामं अजून आहे ना खेड तालुक्यात, शिरूर तालुक्यामध्ये कामं चांगली झाली, पण लोकांची भावना अलग आहे.
आपण फुलवाले त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की त्यांना देशाचा पंतप्रधान कोण हवाय.
हा, नाही, मी नाही बोलत.
पंतप्रधान म्हणून तुमची कोण पसंती कोणाला आहे?
शरद पवार.
राहुल गांधी की मोदी, यापैकी कोण पंतप्रधान व्हावा असं तुम्हाला वाटतं?
नाही, मोदीच छान चांगला राहुलपेक्षा.
राहुलपेक्षा मोदी.
मोदी.
आपल्याबरोबर इथं फुलवाले, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ की त्यांना नेमकी पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान कोण हवाय?
मोदी.
मोदी.
हां, कारण राहुल गांधीपेक्षा मोदी चांगला आहे ना.
मोदीच का? राहुल गांधीपेक्षा मोदी चांगला आहे, मग राहुल का नको?
हम्म. तरी विकास केला पाहिजे ना मोदीने. आपल्यासाठी नाही केलं पण करेन काहीतरी, अशी आशा आहे.
मोदीच्या या पाच वर्षामध्ये तुमच्या शिरूर मतदारसंघाचा विकास झालाय का?
नाही झाला, नाही झाला.
नाही झालाय. मग काय विकास व्हावा असं तुम्हाला वाटतंय? या मतदारसंघाचा काय विकास राहिलाय
तसं आम्ही आढळरावपेक्षा अमोल कोल्हेलाच मतदान करणार
इथं?
इथं.
ठीक आहे. आता आपण बघितलं का वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया आपण जनतेतून घेतलेल्या आहे. आता आपल्याबरोबर इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आपल्याबरोबर कार्यकर्ते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना नेमकी देशाचा पंतप्रधान कोण हवाय?
अ, देशाचा पंतप्रधान आता ह्यावेळेस मोदी नक्कीच नको. हे भाजपच्या सरकारने ह्या पाच वर्षामध्ये अ, लोकांच्या अगदी शेतकरी देशोधडी लावलेला आहे. काय स्वतःच्या मनासारखे नोटाबंदीसारखे निर्णय घेतले आणि जनतेची अक्षरशः पिळवणूक झाली. अ, तर ह्यावेळेस मोदी नको, मोदी सोडून कुणाचं सरकार आलं तर चालेल, पण आम्हाला भाजपचं सरकार नको. आता आम्ही स्वतः शेतकरी शेती करतो. ह्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांची अशी दैना झालेली आहे. आता परिस्थिती अशी आहे का शेतीमालाचे बाजारभाव अ, कधीच वाढत नाही. अ, खते, औषधे, बियाणे याच्या किमती क- दरवर्षी वाढतात. पूर्वीच्या दहा वर्षापेक्षा आत्ताच्या आता अ, उत्पादन खर्चामध्ये पंधरा हजार रुपयांनी वाढ झालेली आहे. म्हणजे एक एकर मागं तुमचं पन्नास हजार रुपये ही महागाईची महागाईमुळे वाढ झालेली आहे आणि त्याप्रमाणे बाजार भाव मिळत नाही. आणि दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही. कांद्याची अशी दुरुस्त झालेली आहे का इथून मागच्या सत्तर वर्ष सालामध्ये कांद्याची अशीच परवड कधी झाली नव्हती. तर आम्हाला असं म्हणायचं का मोदीला सगळ्या देशातल्या अ, जनतेने एक मताने पाडा सगळ्यांनी, कारण मोदी हा देशाला फार घातक आहे.
मग मग नेमकी पंतप्रधान कोण व्हावा असं आपल्याला वाटतं?
आता मोदी सोडून जे अ, जे बाकीचे पक्ष आहे, जे देशामध्ये समजा काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा हे बाकीचे अन्य पक्ष हे जे एकत्र आलेले आहे ना,
त्रिशंकू अवस्था निर्माण होईल असं प्रयत्न दिसतोय.
मग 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 इतर पक्षामध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे का? मग
शरद पवार साहेब झाले तरी चालेल, महाराष्ट्राचा अभिमान येतो.
शरद पवार साहेब आहे, राहुल गांधी आहे, ममता बॅनर्जी आहे, पण शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणाराच पंतप्रधान व्हावा.
चंद्रबाबू नायडू पण होऊ द्या,
जर असं जर घडलं नाही तर आपल्याच पंतप्रधानाविरुद्ध परत आपल्याला लढावं लागेल.
असं असलं तरी मात्र गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये राजू शेट्टींनी पाच वर्ष मोदींबरोबर काढली.
हो, काढली.
मग मग देशाला पंतप्रधान जर मोदी नकोय,
मी बोलतो त्याच्यावर
हो.
मग राजू शेट्टींनी पाच वर्ष त्यांच्याबरोबर कशी काढली?
सांगतो. येण्याच्या आघाडीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना ज्या वेळेला सहभागी झाली त्याची कारणं अशी होती का भाजपवाल्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर उत्पादन खर्चावर दीडपट हमीभाव देऊ आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करू ही आश्वासनं त्याच्यामध्ये दिली होती आणि ती आश्वासनं पूर्ण केली नाही. उलट शेतकऱ्याला देशोधडी लावायचं काम केलं आणि मग शेतकरी विरोधी भूमिका हे सरकार घ्यायला लागल्यानंतर राजू शेट्टी साहेब त्या सरकारमधनं बाहेर पडलेले आहेत. हमी भाव हा दिला पाहिजे, पण तो दिला जात नाही, म्हणून तर आज शेतकऱ्याचं एवढं वाटोळं झालंय आणि म्हणून आमचं सरकारवर रोष आहे.
आणि
आमचं म्हणणं एकच आहे, सत्ता कोणी उपभोगा, परंतु जो गोरगरीब कष्टकरी शेतकरी त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. बारा हजार शेतकऱ्यांनी तीन वर्षामध्ये आत्महत्या केल्यात. याची जरा शरम वाटली पाहिजे राज्यकर्त्यांना. काँग्रेसवाले वाईट होते म्हणून तर तुम्हाला आम्ही सत्तेत बसवलं, पण तुम्ही त्यांच्या पुढचे निघाले. आज शेतकऱ्याची अवस्था अतिशय दयनीय आहे आणि सदन भागामध्ये सुद्धा आता शेतकरी आत्महत्या करायला लागला, बागायत पट्ट्यामध्ये सुद्धा सगळ्या बाजूनी शेतकऱ्याला सारख्यात घातलेल्या ऊसासारखं पिळवटायचं काम चालवलं राज्यकर्त्यांनी.
आता मला एक सांगा, गेल्या पंचवार्षिकमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने विकास झालाय का?
अहो कसला विकास, नुसत्या थापा, केंद्रात नरेंद्र मोदींच्या थापा नाही तर शिवाजी आढळरावांच्या थापा, फक्त घोषणाबाजी बनवा बनवी याच्या पलीकडे काहीच झालेलं नाही. आज पुणा नाशिक हायवे असेल, नगर हायवे असेल, तिथे ट्रॅफिकचा प्रश्न गंभीर आहे. परत तुम्हाला सांगतो, बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये कायदा होणं गरजेचं आहे. जरी न्यायप्रविष्ट बाब असली तरी संसदेमध्ये जर कायदा झाला असता तर बैलगाडा शर्यतीचा मार्ग सुकर झाला असता, तेही झालेलं नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत तर आम्ही आता सांगितलेलंच आहे, शेतकऱ्याचं पुरतं वाटोळं ह्या लोकांनी केलेलंच आहे. आयात निर्यातीचं धोरण केंद्र सरकार ठरवतं, हमी भावाचा मुद्दा केंद्राशी निगडीत आहे, कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा केंद्राशी निगडीत आहे. या सगळ्या गोष्टीवर विद्यमान खासदारांनी कधी संसदेमध्ये आवाजच उठवला नाही.
मग असं असलं ह्या मोदी सरकारच्या काळात कर्जमाफी झाली आहे की नाही?
मोदी सरकार, केंद्र सरकारने एक रुपया कर्जमाफी दिली ना, राज्य सरकारने दिली, त्याच्यात अटी शर्ती टाकल्या, त्याच्यात किती लोकांना कर्जमाफी झाली? आंबेगाव तालुक्यामध्ये बेचाळीस हजार लोकांचे ऑनलाईन, मी आंबेगाव तालुक्यातले ऑनलाईन अर्ज भरून घेतले, त्याच्यातले फक्त सोळा हजार लोकांचे अर्ज पात्र ठरले, बाकीचे अर्ज ना, नामंजूर केले त्यांनी. आणि त्याच्यातही अटी अशा होत्या, समजा चार लाख कर्ज असेल तर पहिलं दीड लाख भरा, दीड लाख माफी कधी मिळणार, वरचे अडीच लाख भरा आणि मग दीड लाख माफ होणार. म्हणजे शेतकऱ्याकडे जर अडीच लाख रुपये होते तर त्यांनी कर्ज थकवलं असतं का? म्हणजे ही जी ह्या ज्या अटी टाकल्यात त्याच्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा फायदा झालेला नाही, कर्जही माफ झालेलं नाही आणि शेतीमालाला भावही नाही, सगळ्या बाजूनी शेतकऱ्याचं वाटोळच झाले.
आपल्याबरोबर काही तरुण ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ का नेमकी त्यांच्या मतदारसंघामध्ये काय प्रश्न प्रलंबित आहे.
आमच्या मतदारसंघामध्ये सध्या शेतीचं खूप वाईट दिवस आलेले आहे. त्यामुळं आमच्या मतदारसंघात कुणी मुलं मुली द्यायला मागत नाही. मुलांचे तीस तीस वय झाले पण अजून लग्न जमत नाही. आणि त्याच्यात तर असं झालं, शिवसेनेचा मुलगा म्हणल्यानंतर तर कोणी मुलगीच देत नाही. फार वाईट परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं ह्या सरकार घालवल्याशिवाय या मुलांचे लग्न होणार नाही. त्यामुळं सर्व तरुण वर्गाला एक विनंती आहे, हे सरकार गेल्याशिवाय तुमचे लग्नसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी विचार करून हे सरकार एकोणतीस तारखेला घालवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही, ही मी सर्व तरुण मुलांना एक विनंती करतो.
तुम तुम्हाला या मोदी सरकारविषयी काय वाटतंय?
मोदी सरकारने पक्क वाटोळं केले. बाकी आहे का काही मालाचे शेतकऱ्याची इतकी वाईट अवस्था करून ठेवली या मोदी सरकारने.
आपल्याबरोबर काही तरुण आहेत, त्यांचं या मोदी सरकारविषयी काय मत आहे तेच आपण जाणून घेऊ.
खरं पाहिलं तर हे सरकार पूर्णतेने म्हणजे निष्क्रिय पातळीला उतरलेले आहे. व आता जर आपण एक अभ्यास केला तर जो शेतकरी वर्ग आहे त्याच्यात जवळजवळ नव्वद टक्के प्रमाण हे तरुणांचे, आणि जर याच्यातच शेतीमालाला जर भाव नाही राहिला तर याचा परिणाम अजून पुढच्या पिढीवर होणार आहे. मग हे सरकार नेमकं करतंय काय? थो आत्ताच काही दिवसापूर्वीची घटना आहे, बुवा शे कांद्याला बाजार नाही म्हणून आमच्या काही शेतकरी तरुण मित्रांनी बुवा टाकळी येथे आंदोलन केले. आंदोलन केले म्हणजे ते एक तर शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं बुवा, त्याला कोणतेही हिंसक वळण नाही काय नाही. तर बुवा ते आंदोलन त्या दिवशी बुवा खासदारांचा दौरा होता, त्याचा आंदोलनाचा दौऱ्याचा काही संबंध नसताना शेतकरी वर्गावर गुन्हे दाखल करण्यात आले. तर तिथे आल्यानंतर खासदार सभेत बोलून गेले का तुम्ही जर अशा प्रकारचं आंदोलन करणार असेल तर माझ्या पण मनगटात ताकद आहे. मग खासदारांची मनगटातली ताकद फक्त शेतकरी विरोधी आहे का? मग खासदारांनी तिथे शेतकऱ्यांशी संवाद का नाही साधला? बुवा तुमच्या मागण्या काय आहे, मग तुम्ही कशासाठी आंदोलन करताय, त्यांना काय बुवा पुढच्या गोष्टी त्यांच्या काय बुवा शेतकऱ्यांसाठी त्यांची नवीन धोरणं काय हे का नाही सांगितलं?
गेल्या गेल्या मागील पंचवार्षिकमध्ये आढळरावांकडून काही कामे करण्यात आली का?
एक काम सुद्धा झालेलं नाही. त्यांनी टाकळी हाजीमध्ये तीन ते चार रस्त्याचे बोर्ड लावले. बोर्ड एवढे लावले की गावात जागा सुद्धा उरली नाही एवढे बोर्ड लावले. पण अक्षरशः पाहता तिथे गम्याला म्हणा एक खडा सुद्धा पडलेला नाही गावात. आणि खासदार म्हणतात का टाकळी हाजी आणि निरगुडसर असं गाव आहे का जे माझा निधीच देत नाही? कोणत्या गावाला निधी नको आहे? तुम्ही जर दिलाच नाही तर ते निधी कसं काय घेणार नाही?
मग आपल्याला देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं वाटतंय?
देशाचा पंतप्रधान हे पवार साहेबच व्हावे अशी शेतकरी वर्ग, एक शेतकरी घरातील शेतकरी तरुण म्हणी ही माझी प्रमुख म्हणजे व्यक्तिगत ही मागणी का पवार साहेब जर असतील तरी शेतकरी वर्गाला सुखीचे दिवस येतील.
देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं आपल्याला वाटतंय?
आपला माणूस शरद पवार साहेब, कारण की शरद पवार साहेब जर देशाचे पंतप्रधान झाले तर शेतकरी वर्गाला सुखीचे दिवस येतील. आता ह्या सरकारने फार वाटोळं केलं. कांद्याला पाच वर्ष झाले, कांद्याला अजिबात बाजारभाव नाही, त्यामुळे शेतकरी फार उद्ध्वस्त झालेला आहे आणि मोदी सरकारवर नाराज आहे. त्यामुळे परिवर्तन शंभर टक्के होणार. आमच्या मतदारसंघातून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा पराभव निश्चित होणार.
मी अण्णांचा कार्यकर्ता आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समिती.
तर देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
देशाचा पंतप्रधान जे देशाची आणि समाजाची काळजी करू शकतात असं पंतप्रधान हो व्हायलाच पाहिजे होती.
पंतप्रधान पदाचा उमेदवार मोदी की राहुल याबाबत आपलं काय मत आहे?
हां, नाही, मोदी तर व्हायलाच पाहिजे. हां,
मोदीच का?
ज्यांनी आधी आता ती भूमिका घेतली ना, ती आता पण नाही कोणी घेतली, त्यामुळं.
इलेक्शनला कोणी उभं राहावा, ज्याला टॅलेंट आहे, तो शिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच माणसाने त्याला पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर किंवा विधानसभेत लोकसभेत गेल्यानंतर बोलता आलं पाहिजे, असा नेता असावा. हा, त्याला शेतीची जाण नाही असा तुम्ही जर नेता निवडून दिला त्याचा उपयोग नाही होत काही.
मग गेली तीन पंचवार्षिक इथं आढळरावांचाच इथं सत्ता आहे,
ओके, हे हे पैसे जोरा होते, माझ्या का पैसे असतात तर मी सुद्धा पंतप्रधान झालो असतो, पण गंमत अशी आहे इथं पैसे जोरावर सगळं चालते.
मग मग मोदींका कुठं पैसा आहे?
अहो मोदींका पैसा नाही, मोदीला प्रपंच करता येणार, तो देश काय चालवणार आहे?
नाही,
राहुल गांधीच पंतप्रधान व्हायला पाहिजे.
हे कोणी सांगितलं?
ज्याला ज्याला जगाने मान्यता दिली का जगातला एक नंबरचा पंतप्रधान आहे तो तुम्हाला मान्य नाही. तुम्ही काँग्रेसच्या विचारांनी प्रेरित असाल. आम्ही देशभक्त आहेत, आम्ही मोदींना पंतप्रधान परत पाहू इच्छितो.
तेच बघतोय. मग शेतकऱ्यांना काय नाही कल्याण केलं?
आम्ही देशभक्त आहोत. अरे शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना भरपूर काही दिलं.
काय दिलं?
फक्त तुमच्यासारखे काँग्रेसी काँग्रेस काँग्रेसच्या उष्ट्यावर जगलेले शेतकरी म्हणतात का शेतकऱ्यांसाठी काही नाही केलं.
लालू दाखवली फक्त.
कर्जमाफी दिली, कर्जमाफी दिली सहा हजार परत वर्षाला आहेत.
पुढे
आम्ही आणि आज शेतकरी समाधानी आहे त्याच्यामध्ये. बहात्तर हजारांच्या अपेक्षित आम्ही नाहीत, कारण ते देऊ शकणार नाहीत. वल्गना आम्हाला मान्य नाहीत, वल्गना आम्ही मान्य करू शकत नाहीत आणि वेड्याला पंतप्रधान म्हणून स्वीकारू शकत नाहीत.
सुजय विखे भाजपमध्ये गेला म्हणून बोलू नका.
आम्ही भाजप भाजप आणि सेना या युतीबरोबर आहोत आणि हा सर्व संपूर्ण शिरूर तालुका पाठीमाग आहे त्यांच्या.
सुजय
सु सुजय विखे नगर दक्षिणेमधून खासदार होणार आहेतच, फक्त लीड पाहायचं बाकी राहिले.
विखे सारखाच खासदार पाहिजे
दीड ते दोन लाख, दीड लाखाचं की दोन लाखाचं एवढं बाकी आहे.
मला.
गुंडांच्या पाठीमागं नगर जिल्हा नाही, गुंडांच्या पाठीमागं नगर जिल्हा जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही.
मी
क्रांतिकारकांचा जिल्हा नगर जिल्हा आहे.
एकंदरीत एकंदरीत इथं एकीकडे एक अभिनेता आणि दुसरे दुसरीकडे एक खंदा राजकारणी, याबाबत नेमकी तुम्ही कोणाला पसंती देणार?
नेत्याला पसंती देणार, अभिनेत्याला कधीच नाही. अभिनेता आमचं काम करू शकत नाही, नेताच काम करू शकतो. आमच्या कामाला नेताच येणार, अभिनेता आमचं काम करू शकत नाही. तो काही कामाचा नाही, तो अभिनय करू शकतो, याच्या पलीकडे नाही.
त्याला सहीच करता येत नाही तर काय करणार तुम्ही?
अभिनेता जर काही कामाचाच नाही तर काय उपयोग, अभिनयच करील तो. सहीचा अभिनय केला म्हणजे बास झालं का? त्याच्या पलीकडे काय करू शकणार आहे तो?
शिक्षित आहे.
हा सुशिक्षित हा मतदार संपूर्ण मोदी, शिरूर शहर आणि तालुका पूर्ण मोदींच्या बरोबर आहे, आढळरावांच्या बरोबर आहे. काही फरक पडणार नाही, काही छाटछूट मतं जाणार आहेत, याच्या पलीकडे काय होणार नाही.
इथं ग्रामस्थांमध्ये दुहेरी मत आलं, काहींना मोदी हवेत तर काहींना राहुल हवे. नेमकी आपल्या बरोबर काही तरुण आहे, त्यांना सुद्धा काय कोण हवे, मोदी मोदी की राहुल?
मोदी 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 साहेब.
मोदी तुम्हाला पाहिजेत का? हा, आम्हाला नको.
हो.
नाही,
यांनी काय दिले सांगा कोणाला?
दुसरी गोष्ट,
नाही, मोदीच पाहिजे.
मोदीच का पाहिजे?
मोदींनी सर्वसामान्यांसाठी चांगले निर्णय घेतलेले आहे.
पण आता हाय या नोटा बंद करायला नको का परत मोदी?
हो, आणि नोटाबंदीमुळे सर्वसामान्यांना काही नाही फरक पडला. जो फरक पडला तो धनदांडगे जे दोन नंबरवाले त्यांना फरक पडला.
सर्वसामान्याला फरक पडला.
नोटाबंदीमुळे सर्वसामान्य घर स्वस्त दरात भेटायला लागले.
अहो कुणाच्या नोटा जास्त आहेत मला सांगा ना.
जे ज्या घराची किंमत सतरा अठरा लाख होती ते घर दहा अकरा लाखात भेटायला लागले गोरगरिबां लोकांना.
गोरगरिबांच्या आहेत का त्याच्यात? गोरगरिबांच्या नोटा आहेत का त्याच्यात?
नोटाबंदीमुळे गरिबांचा फायदा झाला, नुकसान काय झालं नाही.
एकंदरीत अजून कोणते कोणते विकास कामं तुमच्या मतदारसंघात झाले असं तुम्हाला वाटतं?
मोदीमुळं पारदर्शकता आली कारभारामध्ये, श- शासकीय दरबारी म्हणा, सरकारी याच्यामध्ये पारदर्शकता आली. आणि जे चाललं होतं जास्त भ्रष्टाचार तो बी थांबला. जे गरिबांना राशन भेटत ते राशन दर महिन्याला भेटायला लागलं नियमितपणे.
आता एकंदरीत मोदींच्या काळात उज्ज्वला योजनेच्या बाबतीत काय सांगाल?
हो, घरपोच झाली प्रत्येक गावागावात उज्ज्वला योजना घरपोच झाली. प्रत्येक घरात लाईट भेटली, गॅस कनेक्शन भेटलं, साऱ्या योजना गोरगरिबांना लाभ भेटला ह्या योजनेचा. मोदींनी केलं फक्त मोदींनी, बाकी नाही कोणी करू शकत. साठ वर्ष काँग्रेस घराण्याने काहीच केलं नाही, हे फक्त मोदी साहेबांनीच केले.
तुम्हाला काय वाटतंय मोदीविषयी?
मोदींनी चांगलंच केलं ना सगळं.
एकंदरीत तुमच्या मतदारसंघाचा विकास झालाय का?
झालं.
तुमचं काय मत आहे?
मोदीच पाहिजे.
पंतप्रधान कोण व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
मोदीच मोदीच पाहिजे परत.
मोदीच का हवे असं तुम्हाला वाटतंय?
मोदींनी बरेचसे विकास केलेत, मोदीच पाहिजे. कारण की सर्जिकल स्ट्राईक वगैरे पाकिस्तानमध्ये जाऊन जे बॉम्ब हल्ले केले, त्याच्यामुळं मोदीच पाहिजे.
आता आपल्याबरोबर संमिश्र कार्यकर्ते होते, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आपल्याबरोबर येऊन गेले, काही ग्रामस्थ होते, काही तरुण होते, सर्वांनी आपापली मतं मांडली. परंतु सगळ्यांनी आपली मतं मांडत असताना मात्र मोदी की राहुल असं विचारलं असता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत मोदीचाच नारा दिसतोय. असं असलं तरी गेल्या ह्या एकोणतीस तारखेलाच आपल्याला कळेल की नेमकी लोकांनी जरी आपली पसंती मोदींना दिलेली असली तरी मात्र स्थानिक खासदाराला आपलं मत ते कोणत्या याच्यात टाकतात हे एकोणतीस तारखेलाच बघायला मिळेल. रणसंग्राम लोकसभेचा दोन हजार एकोणावीस शिरूर मतदारसंघाचा जनमताचा कौल बघत असताना शिरूर बस स्टँडच्या समोर आपण सर्वसामान्यांचं मत जाणून घेतलेलं आहे. आपल्याबरोबर अजून एक ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडूनच आता त्यांचं काय मत आहे मोदींविषयी ते जाणून घेऊ.
मोदीच पाहिजे आम्हाला परत.
मोदीच का पाहिजेत?
मोदी सगळी स्टाईल केलेल्याबद्दल आहे ना, बारा दिवसात त्यांनी ते कारकिर्दी करून दाखवली त्याबद्दल.
मग राहुल राहुल विषयी आपलं काय मत आहे?
राहुलचं बिलकुल नाही, नकोच आम्हाला, कारण इथं पाठीमागचे दिवस सगळं गेले त्यांच्याकडेच गेले.
का नको?
आता हे चार वर्ष चार साडेचार वर्षामध्ये यांनी एवढी कारकिर्दी केलेली, रोडचे वगैरे कामं केली त्यांनी.
आता आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडे म्हणजे हिरो आणि दुसरीकडे राजकारणातला हिरो, या दोन्ही हिरोंपैकी तुम्ही कोणाला पसंती देणार?
हां नेता, हां आढळराव.
देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं आपल्याला वाटतंय?
मोदी सरकार.
देशाचा पंतप्रधान कोण व्हावा असं आपल्याला वाटतंय?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.